नमस्कार मित्रांनो, Techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविका यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. मिशन saksham anganwadi आणि पोषण 2.0 अंतर्गत 50,000 अंगणवाडी इमारत 5 वर्षाच्या कालावधीत प्रत्येक वर्षी 10,000 प्रमाणे बांधण्यात येणार आहेत. कराड मिनी अंगणवाडी केंद्राचे अंगणवाडी केंद्रात अपग्रेड करण्यात येतील. महाराष्ट्रातील 13,011 मिनी अंगणवाड्यांचा संपूर्ण अंगणवाडी केंद्र म्हणून राज्याला मान्यता देण्यात आल्याची माहिती महिला व बालकल्याण मंत्री स्मृती इराणी यांनी खासदार श्रीनिवास पाटील यांनी विचारलेल्या प्रश्नावर दिली. राज्यातील अंगणवाडी सेविका आणि कर्मचाऱ्यांचे आंदोलन सुरू होते. त्यांच्या विविध मागण्या केंद्र सरकारपर्यंत पोहोचवण्यात याव्या यासाठी अंगणवाडी कर्मचारी सेविका यांनी खासदार पाटील यांना निवेदन दिले होते. त्याची दखल घेत खासदार पाटील यांनी लोकसभेच्या अंदाजपत्रकीय अधिवेशनामध्ये अंगणवाडी सेविकांच्या मानधनाबाबत आणि विविध सोयीसुविधांबाबत प्रश्न विचारला. त्यावर उत्तर देताना मंत्री इराणी म्हणाल्या, मिशन पोषण 2.0 देशभरातील अंगणवाडी केंद्रांची संख्या तर्कसंगत करण्यासाठी नोंदणीकृत लाभार्थी मिनी अंगणवाडी केंद्राच्या अंगणवाडी केंद्रात अपग्रेड करण्यात येतील. महाराष्ट्रातील 13,011 मिनी अंगणवाड्यांच्या संपूर्ण अंगणवाडी केंद्र म्हणून महाराष्ट्र राज्याला मान्यता देण्यात आली आहे. मिशन saksham anganwadi आणि पोषण 2.0 अंतर्गत 50,000 अंगणवाडी इमारत 5 वर्षाच्या कालावधीमध्ये प्रत्येक वर्षी 10,000 प्रमाणे बांधण्यात येणार आहेत. प्रसूती आणि बालपण काळजी आणि विकासासाठी सक्षम अंगणवाड्या आहेत. पारंपरिक अंगणवाडीपेक्षा चांगल्या पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रस्ताव आहे. Internet, WiFi connectivity, LED screen, water purifier केंद्रे, RO मशीनचे आणि स्मार्ट शिक्षण उपकरणांनी सुसज्ज 1150 अंगणवाड्या झाल्या आहेत. अंगणवाड्याचे मानधन वाढवतो. 1 ऑक्टोबर 2018पासून केंद्र सरकारने अंगणवाड्याचे मानधन वाढवले आहे. मार्गदर्शक तत्वानुसार मंत्रालय अंगणवाडी सेविकांना पदोन्नतीच्या संधी दिल्या आहेत. अंगणवाडी सेविकांना 180 दिवसाच्या पगारी गैरहजेरीची परवानगी देण्यात आली आहे. प्रसूती रजा, एखाद्या 45 दिवसासाठी गर्भपात सशुल्क अनुपस्थिती तसेच 20 दिवसांची वार्षिक पाने अनुज्ञेय आहेत. 2 साड्या आणि विम्याचे लाभ दिले गेले आहेत. प्रधानमंत्री गरीब कल्याण पॅकेज अंतर्गत विमा संरक्षण, अंगणवाडी कोविड-19मध्ये गुंतलेल्या कामगार आणि अंगणवाडी मदतनीस संबंधित कामे अंतर्गत 50 लाख विमा संरक्षण प्रदान केले आहेत. अंगणवाडी सेविका आणि कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ व्हावी आणि त्यांना सरकारकडून चांगल्या सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी सरकार तत्पर आहे, असेही त्या म्हणाल्या. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडीविषयक माहिती. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.